कपिलधार पुण्यधाम तेथेच झालो मी पूर्ण काम या पवित्र उक्तीप्रमाणे श्री शिवलिंग बादशाह मठ संस्थान बेटमोगरा यांच्याकडून वर्ष 21वे पदयात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सद्गुरू 108 सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज यांच्या दिव्य सानिध्यात आणि समवेत 27 ऑक्टोबर सोमवार ते 5 नोव्हेंबर या कालावधीमध्ये संतश्रेष्ठ मन्मथ माऊली यांच्या कपिलधार पदयात्रेत सर्वांनी मोठ्या उत्साहात सहभागी व्हावे असे आवाहन पदयात्रा समितीकडून करण्यात आलेले आहे. पदयात्रेचा मार्ग बेळी ते जाम, पुढे अहमदपूर, किनगाव, घाटनांदूर, अंबाजोगाई, चंदन सावरगाव, केज, नेकनूर या ठिकाणी संध्याकाळी मुक्कामी पदयात्रा थांबेल आणि पुढे 5 नोव्हेंबर रोजी कपिलधार येथे पदयात्रेची सांगता होईल. प्रत्येक भाविकांनी पदयात्रेमध्ये आपला वेळ देऊन मन्मथ माऊलींची कृपा घ्यावी. या पदयात्रेमध्ये कीर्तनकार, विनयकरी, झेंडेकरी, गायक, वादक, व्यवस्थापक, वाहन सेवा, स्वयंसेवक या सर्व समित्या आणि त्यांची सर्व जबाबदारी त्या त्या व्यक्तीवर देण्यात आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे पदयात्रेचे संपूर्ण नियोजन झाले असून हे वर्ष 21वे असल्यामुळे विशेष पद्धतीने भक्तिमय वातावरणामध्ये हजारोंच्या संख्येने सहभागी असलेल्या सर्व मन्मथ माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कपिलधारकडे 27 ऑक्टोबरला प्रस्थान करणार आहोत. तरी सर्वांनी पायी दिंडीमध्ये सहभागी होऊन आपले मानवी आयुष्य सार्थकी लावावे असे पदयात्रा समितीकडून विनंती करण्यात आली आहे.
श्री गुरुभ्यो नमः. बेटमोगरा व परिसरातील सर्व भाविक भक्तांना आवाहन आहे की श्री क्षेत्र बेटमोगरा ते कपिलधार ही पदयात्रा गेले 21 वर्षापासून निघते. ती 21वी पदयात्रा यावर्षी दिनांक 27 ऑक्टोबर सोमवार या दिवशी सकाळी ठीक 10 वाजता बेटमोगऱ्याहून निघणार आहे. तरी या पदयात्रेमध्ये बहुसंख्येनं भाविक भक्तांनी सहभागी व्हावं. गेल्या 71 वर्षापूर्वी चापोलीहून कपिलधार ही पदयात्रा राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी काढली होती. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, त्यांच्याच कृपाआशीर्वादाने गेल्या 21 वर्षापासून बेटमोगरा ते कपिलधार पदयात्रा निघत आहे. या पदयात्रेमध्ये सर्व भाविकांनी बहुसंख्येनं सहभागी होऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं.